अतिशय उपयुक्त कंबरदुखीसाठी जबरदस्त रिझल्ट असणारी 3 क्रिया. ओके, ओम. तर बघा, चला तर मग गुडघ्यावरती यायचं आहे, हळू सावकाश पोटावरती यायचं आहे. पोट रिकाम असायला पाहिजे तुमचं, पायाची नख जमिनीला. बघा, डावा हात खाली, त्याच्यावरती उजवा हात आणि मग उनवटी त्याच्यावरती. ही झाली तुमची पहिली स्टेप, अगदी सोपी सरळ. ही स्टेप साधारण 3 ते 5 मिनिटापर्यंत करायची आहे. स्टेप नंबर 2, दोन्ही हात बाजूला ठेवायचे अशा पद्धतीने. सावकाश वरती यायचा, या ठिकाणी स्थिर राहायचं आहे. श्वसन मात्र संथपणे चालू ठेवायचं आहे. दुसरी स्टेप पूर्ण, ही देखील 1.5 ते 3 मिनिटापर्यंत करायचं आहे. तिसरी स्टेप, सावकाश दोन्ही हात कोपर टेकायचे, दोन्ही हात गालाला लावायचे आणि सावकाश सावकाश कोपर जवळ आणण्याचा प्रयत्न. सुरुवातीला जमणार नाही तुम्हाला, कोपर थोडेसे लांब होतील पण हरकत नाही. कमरेसाठी अत्यंत उपयुक्त 3 स्टेप. ही तिसरी स्टेप मात्र 3 ते 5 मिनिटापर्यंत करायची आहे आणि चुटकीसरशी कंबरदुखी पळवून लावायची आहे. मग सावकाश 1 2, पुन्हा खाली या ठिकाणी थोडंसं स्थिर राहायचं 1 ते 2 मिनिटापर्यंत. पुन्हा 1 2 3 4.